नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगविषयी बोलायचं झालं तर तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, तुम्हाला सगळं दिसत आहे व्हिडिओमध्ये. तर तुम्ही सांगा, आज आहे मच्छीचा बेत. मार्गशीर्ष महिना आहे तरीसुद्धा असे काही घरात नमुने असतात, ते आपला कधीच ऐकत नाहीत. त्याच्यामुळे आपण जास्त कटकट करायची नाही, ज्यांची इच्छा आहे त्यांना खाऊ द्यायचं. चला पुढं आपण रेसिपी बघूया. तर तिकडे मासे वगैरे स्वच्छ करून घेतले सगळे आणि आता ह्याला मसाले लावून घेतलेले आहेत. मच्छी फ्राय मसाला आहे, आपल्या घरातले मसाले आहेत, मीठ आहे, लिंबू घेतलेला आहे. असं मस्त असं याला मसाला लावून एक तासभर असं ठेवायचं आहे हे मसाले त्याला व्यवस्थित लागण्यासाठी. बघू शकता तुम्ही. आणि हे मी वगैरे काही बनवत नाही आहे, तुमचे आहो बनवणार आहेत. आणि मी पहिलंच सांगितलेलं आहे, आपण मार्गशीर्ष महिना धरलेला आहे, त्याच्यामुळे हे आपली कटकट माझ्याकडे नाही आहे. तर बघा, अशा पद्धतीने मस्त असा मसाला लावून झालेला आहे. तर एक तासाच्या नंतर आपण बघूया. तर इथे आता बघा तळण्यासाठी घेतलेलं आहे. हे दोन पद्धतीने मासं बनवणार आहे. इथे भाजायला ठेवलेले आहेत असे. रवा घेतलेला आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, कॉर्नफ्लॉवर थोडंसं घेतलेलं आहे आणि हे मस्त खरपूस होईपर्यंत असं आपल्याला भाजून घ्यायचे आहेत मासे. तर हे दिसताना जरी असे दिसत असले तरी असे मस्त असे वरून क्रिस्पीसारखं त्याला फ्लेवर आलेला आहे. तर छान. आता दुसऱ्या पद्धतीनं म्हणजे मी असे तुम्हाला तळायचे आहेत मासे. खूप आपले आपण भजी वगैरे तळतो त्या पद्धतीने आता मासे तळणार आहोत आपण. बघा तुम्ही पुढे. तर आपण हे असं परतायचं आहे आणि त्याला थोडंसं कमी गॅसवरती ताट झाकून किंवा असं झाकण झाकून थोडंसं 1-2 मिनिटभर किंवा एखादा मिनिटभर असं ठेवायचं आहे, म्हणजे त्याला क्रिस्पीपणा येईल. तर बघा इथे मी ठेवलेलं आहे. आणि ही आहे दुसरी पद्धत. बघा अहो किती घाबरत आहेत. आणि मासे असे तळूनलेले पण खूप छान लागतात. ते रवा असल्यामुळे थोडंसं रवा तेलामध्ये वरती येणार आहे, तर तुम्ही त्याची जरा काळजी घ्या.
तर अशा पद्धतीने सुद्धा मासे खूप छान लागतात. मी मासे खातही नाही आणि बनवतही नाही, पण घरचे आहू खायचे असतात, त्याच्यामुळे आपण काही बोलू शकत नाही. गुपचूप आपल्याला करावंच लागतं. तर इथं सगळं करून झालेलं आहे आणि ही लोकं जेवायला बसलेले आहेत. बघा यांचं, हे तिघंजणही मासं खातात, फक्त मी खात नाही आहे. तर गाईज, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुमच्या घरी मार्गशीर्ष महिना पाळला आहे का तेही मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय. परत एकदा बाय बाय.